Vidarbha Vandan News.
सन्मान्य सदस्य श्वेता महाले.
महोदय, विधानसभा नियम 94 अन्वये सुधीर भाऊंनी जी अर्धा तास चर्चा आणलेली आहे त्यावरती बोलण्यासाठी मी उभी आहे.
महिला सदस्य.
अध्यक्ष महोदय, अतिशय हा महिलांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा विषय त्या ठिकाणी आहे. आपल्या कुटुंबाचं काळजी घेणारी जर कोणी असेल तर ती महिला त्या ठिकाणी असते आणि त्या महिलेचंच आरोग्य जर का धोक्यात आलं तर संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय हे डिस्टर्ब होतं. आणि अशा वेळेला आपली जबाबदारी आहे की त्या मातेचं, त्या महिलेचं आरोग्य हे चांगलं राहिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, भारतामध्ये दरवर्षी लाखो महिलांना त्या ठिकाणी सर्व्हायकल कॅन्सर होतो, ब्रेस्ट कॅन्सर होतो. म्हणजे जेवढे काही कॅन्सर होतात त्या कॅन्सरमध्ये नंबर 2चं प्रमाण हे सर्व्हायकल कॅन्सरचं आहे अध्यक्ष महोदय. आणि हे सर्व्हायकल कॅन्सर कशामुळे होतो तर आत्ताच प्रवीणजींनी सांगितलं, जे HPV हा विषाणू आहे या विषाणूच्या प्रादुर्भावामुळे महिलांना सर्व्हायकल कॅन्सर त्या ठिकाणी होतो. अध्यक्ष महोदय, आज जे वातावरणामध्ये बदल झालेला आहे, प्रदूषण आहे किंवा जे एक्सेस खतं त्या ठिकाणी टाकल्या जातात आणि त्याचा प्रादुर्भाव म्हणून अतिशय कमी वयामध्ये त्या ठिकाणी सर्व्हायकल कॅन्सर होतो. अध्यक्ष महोदय, आज आपण बघतोय कितीतरी कुटुंबामध्ये आपण समाजामध्ये जेव्हा वावरतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की लग्नाला 5-5 वर्ष झाले, 10-10 वर्ष झाले, परंतु मूल होत नाही. अशा वेळेला अध्यक्ष महोदय कुठेतरी या सर्व्हायकल कॅन्सरची भीती त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपल्याला दिसून येते. माझी अध्यक्ष महोदय विनंती आहे शासनाला, मी आता प्रवीणजींनी जो विषय या ठिकाणी घेतला, गडकरी साहेबांचं सुद्धा नाव या ठिकाणी घेतलं. अध्यक्ष महोदय, 27 मार्च 2020 मध्ये मी माझ्या चिखली विधानसभेमध्ये या कॅन्सरच्या लसीवरचा पहिला कार्यक्रम घेतला होता. प्रवीणजींनी जे सांगितलं की समाजामध्ये भीती आहे, परंतु ही जी लस ज्या कंपनीकडनं किंवा आम्हाला मिळाली होती ती पनवेलची एक कंपनी होती अध्यक्ष महोदय. आणि त्यांनी सुद्धा मला सांगितलं होतं की या लसच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी काही प्रमाणामध्ये भीती आहे. तर अध्यक्ष महोदय, ही भीती काढणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. परंतु माझा अनुभव मी सांगते, माझ्या विधानसभेमध्ये जेव्हा आम्ही हा कार्यक्रम घेतला तेव्हा महिला आणि मुली ह्या खूप पुढे त्या ठिकाणी आल्यात, त्यांना ही लस घ्यायची होती, परंतु शासनाकडनं ही लस मिळत नव्हती आणि CSRच्या माध्यमातून ही लस उपलब्ध करून देत असताना पाहिजे तेवढा निधी आम्हाला मिळत नव्हता, म्हणून मतदारसंघामध्ये सगळ्या महिलांना आम्ही घेऊ शकलो नाही. तो कार्यक्रम अध्यक्ष महोदय मी घेतला आणि त्या कार्यक्रमाचं कात्रण कुठेतरी गडकरी साहेबांच्या कार्यालयामध्ये पोहोचलं आणि गडकरी साहेबांनी मला बोलावून घेतलं की श्वेता, हा कसा कार्यक्रम घेतलेला आहे, नागपूरमध्ये सुद्धा आपल्याला घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर गडकरी साहेबांच्या माध्यमातून नागपूरमध्ये हे अभियान त्या ठिकाणी राबवलं गेलं. अध्यक्ष महोदय, गडकरी साहेब इथपर्यंत थांबले नाही, त्यांनी आपल्या ज्या अर्थमंत्री आहेत निर्मलाजी सीतारामन यांच्याकडे सुद्धा मागणी केली, यांना सुद्धा त्या ठिकाणी सूचना केल्या आणि अर्थमंत्र्यांनी सुद्धा मिशन इंद्रधनुष्यच्या माध्यमातून ही लस संपूर्ण भारतामध्ये मोफत दिल्या जाईल अशा पद्धतीची घोषणा सुद्धा त्या ठिकाणी केली. परंतु अध्यक्ष महोदय, ही जी घोषणा आहे ही घोषणेचं प्रत्यक्ष कार्यान्वित त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये झाली की नाही हे अद्यापपर्यंत या ठिकाणी माहिती नाही. अध्यक्ष महोदय, याच्या आधीचे जे मंत्री आहेत, आरोग्यमंत्री आहेत हसनजी मुश्रीफ साहेब, त्यांनी सुद्धा सभागृहामध्ये घोषणा केली होती की केंद्र सरकारने मिशन इंद्रधनुष्य जे आणलेलं आहे त्याला राज्य सरकार सुद्धा पाठिंबा देत आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा या लसा मोफत देणार आहे.
प्रश्न घ्या आता.
परंतु अध्यक्ष महोदय, दुर्दैवाने सांगावंसं वाटतं की महाराष्ट्रामध्ये अद्यापपर्यंत आमच्या माता भगिनींना ही लस मोफत मिळालेली नाहीये. ही लस मिशन इंद्रधनुष्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या आमच्या माता भगिनींना मोफत मिळणार आहे का, याचं उत्तर त्या ठिकाणी मंत्री महोदयांनी देणं अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय. आणि दुसरा माझा एक विषय अध्यक्ष महोदय, माझ्या चिखली मतदारसंघामध्ये जे ग्रामीण रुग्णालय आहे त्या ठिकाणी याची जी स्क्रीनिंग मशीन आहे सर्वायकल कॅन्सरची ती मी DPDC मधून उपलब्ध करून दिलेली आहे. परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा या स्क्रीनिंग मशीन जर का उपलब्ध करून दिल्या तर अध्यक्ष महोदय, हा कॅन्सर त्या ठिकाणी क्युअर आपण करू शकतो आणि त्यांनी.